विक्रमगड विधानसभेचे लोकप्रिय आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या वाढदिवसानिमित्ताने जव्हार येथील साई महल येथे कार्यकर्ता मेळावा ठेवण्यात आला. या मेळाव्यामध्ये अनेक पक्षाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य, अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. यामध्ये प्रामुख्याने शिवसेना जव्हार तालुका युवा अध्यक्ष दमदार व्यक्तिमत्व राजू भोये यांनी त्यांचे सहकारी मित्र, कार्यकर्ते, सरपंच, पंचायत समिती सदस्य यांच्यासोबत पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, विक्रमगड विधानसभेचे खासदार हेमंत सावरा, भाजप नेते बाबजी काठोळे, आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते कार्यकर्ता मेळाव्यात भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. राजू भोये यांच्या भारतीय जनता पक्ष प्रवेशाने जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर जव्हार तालुक्यात शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे.
आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार यांच्या वाढदिवसानिमित्ताने कार्यकर्ता मेळावा आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काही कार्यकर्त्यांचा प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमाला पालघर जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष भरतभाई भरतभाई खासदार साहेब, सन्माननीय व्यासपीठ, मी बरीच वर्ष युवाच्या माध्यमातून शिवसेनेचं काम करत होतो. काम करत असताना येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून आमदार साहेबांनी या विक्रमगड विधानसभेचे आमदार म्हणून बघताना खूप मेहनतीने काम केलेलं आहे आणि असंच या पक्षामध्ये सुद्धा मी मनापासून संघटना वाढीसाठी मनापासून काम करेन आणि संघटना कशी वाढेल याकडे गांभीर्याने तळागाळामध्ये जाऊन काम करण्याची मनापासून इच्छा व्यक्त करेन. काम करत असताना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सदैव सन्मान करेन आणि त्या सन्मानातूनच या ग्रामीण भागामध्ये माझ्या समाजासाठी मनापासून काम करेन. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय.
सर्वप्रथम राजू भोये, शिवसेनेचे युवा अध्यक्ष, जव्हार तालुका, यांना मी विनंती करतो की यांनी यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश द्यावा. जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या पक्षामध्ये स्वागत करा. त्याचप्रमाणे काशीनाथ कुताडे, जितेश अकने, विष्णू अकने या सगळ्यांना विनंती आहे भरा.
उमेश कवाड ओझर, दीपक वाघ दाहुळ, जितेश सौरा कायरी ग्रामपंचायत सदस्य, मनोहर भोये कायरी ग्रामपंचायत सदस्य, ज्ञानेश्वर कोटिंदा युवा नेता आणि ग्रामपंचायतचा सदस्य ज्ञानेश्वर, अभिजित भोये, ज्ञानेश्वर कोटिंदा, मनोहर भोये, बाळू कोटिंदा, रफिक भोये, अक्षय कोटिंदा, या लवकर सुभाष कोटिंदा. आपल्याकडे कायरी ग्रामपंचायत सर्व सरपंच आणि उपसरपंच सर्व सदस्यांनी आज हे प्रवेश करतायत. बोला भारतीय जनता पार्टीचा. सावळाराम घाटाळ कडाळे, संदीप घाटाळ, सुभाष कोटिंदा, अमित अकने, अरविंद दाबेरी, रामू पारधी दाबेरी, भास्कर पिलाने दाबेरी, परसू.
ज्यांचे ज्यांचे नावं घेतात त्यांनी व्यासपीठाकडे या.
भास्कर पिलाने, परसू आकणे, काशीराम पिलाने, बाळू गवते, सावळाराम कडाळी, संदीप कुरबुडा, दिनेश भोरे, राहुल डोमसे, राहुल, पंकज मुकणे, जव्हार शहर आरपीए संघटक.